नमस्कार मैत्रिणी स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज कटोरी ब्लाउजचं कटिंग बघूयात तर कटोरी ब्लाऊज कटिंग करताना तुम्हाला जे काही अडचणी येतात त्या अडचणी येऊ नये आणि आपल्या मुंड्यामध्ये शोल्डरमध्ये ज्या काही ये प्रॉब्लेम येतात त्यासाठी आपण कटोरी ब्लाउजचं परफेक्ट कसं कटिंग करायचं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे तर बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपण कटिंग बघूयात तर खूप सोपी पद्धत आहे सहज एकदम एकच व्हिडिओ बघून तुम्ही कोणत्याही साईजचं कटिंग करू शकता तर बघा मी इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे डबल फोल्ड पेपर घेतल्याच्यानंतर तुम्हाला माफ आपल्याला कशी टाकायची उंची किती घ्यायची ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे तर आता आपण इथं काय घेत केलेलं आहे स सुरुवातीला डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे तयार ब्लाऊजची उंची आपली आहे बारा इं तेरा इंच आहे एक इंच मार्जिन चौदा इंचाला मार्किंग करायचं आहे आपण पुढच्याही बाळगाला आपण चौदा इंचालाच मार्किंग करून घ्यायचं आहे आणि उरलेला जो पेपर आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला पुढचं माप टाकताना एकदम काही प्रॉब्लेम येणार नाही आता आपण उंचीचा बॉक्स तयार केलेला आहे उंचीचा बॉक्स तयार केल्यानंतर आपल्याला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे बत्तीस साईजला जी माप आहे आपली किमापिथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे गळारून दे आपली बत्ती साईजच्या ब्लाऊजसाठी तुम्ही सव्वा दोन किंवा अडीच इंच घेतलं तरीही चालतं काही फरक पडत नाही त्यामध्ये सव्वा दोन किंवा अडीच इंच घेतलं तरीही चालतं त्यामध्ये शोल्डर वगैरे उतरत नाही आपलं तर बघा इथं आपण अडीच इंच घेऊयात तीन इंच शोल्डर घ्यायचं आहे तर आपण नवीन पद्धतीचं कटिंग करतो त्या पद्धतीचे वेळी अपलोड आहेत पण प्रत्येक जणाला ती पद्धत कोणाला ही कोणाला आवडते त्यामुळे आपण ही साधी जी पद्धत आहे त्या पद्धतीचा हा बत्तीस साईजचा व्हिडिओ आहे त्याच्यानंतर आता आपल्याला गळारुंदी जिथं घेतलेली आहे तिथं समोरचा गळा घ्यायचा आहे बत्तीस साईजचा ब्लाउज आहे समोरचा गळा साडेपाच आहे अर्धा इंच मार्जिन साडे सहा इंचाला मार्किंग केलेला आहे इथंही अडीच इंच घेऊन अडीच इंचचा बॉक्स तयार केला आपण समोरच्या गळ्याला आपण इथं गोलाकार देऊन घेतलेला आहे समोरच्या गळ्याला गोलाकार दिल्यानंतर आता आपल्याला ज्या ठिकाणी शोल्डरचा पॉईंट आलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला मुंडा घ्यायचा आहे मुंडा आपल्याला साडेपाच इंच घ्यायचा आहे इथंही आपण तीन इंच आहे तर खालीही आपलं बरोबर तीन इंच आहे का बघून बरोबर तीन इंचाला मार्किंग करायचं तीन इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला आणि आपल्याला छातीचा चौथा भागाने मार्जिन टाकायचं आहे म्हणजे आठ आणि नऊ म्हणजे साडेआठ इंच एक इंच मी आठ इंचाला केली एक मार्किंग दीड इंचाला म्हणजे नऊ इंच घेतलेलं आहे छातीचा चौथा भागाने शिलाई मार्जिन त्याचबरोबर आपण हेच मार्किंग खाली घ्यायचं आहे हे आपण आता घेतलेलं आहे आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायच्या अगोदर एक जी पॉईंट आहे तो, तो करायचा आहे शोल्डर डाऊन करायचं आहे आपल्याला काय होतं शोल्डर डाऊन म्हणजे इथं आपण मुंड्याच्या तिथं अर्धा इंच घेऊन पाव इंच घेऊन आकार देतो त्यामुळं आपल्या मुंड्यामध्ये प्रॉब्लेम येत नाहीत मुंड्यामध्ये घो पडतात मुंडा ओढतो इकडं तिकडं जे काही प्रॉब्लेम आहे त्यासाठी आपण आता काय करायचं आहे इकडच्या साईडला पाव इंच घ्यायचं आहे बाहेर आणि पाव इंच घेऊन वरपासून आपण हे क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे पाव इंच घ्यायचं जास्तही घ्यायचं नाही आपण बरोबर आपण इथं पाव इंच घ्यायचं आहे पाव इंच घेतल्यानंतर आपल्याला पाव इंच घेतलंय तिथून दोन आकार दे पॉइंट घ्यायचे दीड इंचावरती आणि एक इंचावरती तर मुंड्यामध्ये जर प्रॉब्लेम येत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्या तर म्हणून आपण अगोदर एक इंचाला दीड इंचाला मार्किंग केलेलं नाही आहे अगोदर आपण पाऊन इंच मुंड्याला खालच्या साईडला मार्किंग करायचं क्रॉस मध्ये मगच आकार द्यायचा आहे आता मुंड्याला आकार देताना आपण जो मुंडा आपला दीड इंचचा मुंडा आहे त्या मुंड्याला आपण आकार देताना इथपासून सुरुवात करायची आहे म्हणजे छातीचा चौथा भाग जे मार्जिन आहे तिथपासून आपल्याला सुरुवात करायची आहे आणि आपण कुठपर्यंत आकार द्यायचा आहे जो आपला पहिला आकार आपण पहिली लाईन आखलेली ना त्याच लाईनला आकार द्यायचा आहे तुम्ही बघू शकता मुंड्याचा आकार कसले एकदम गोल आलेला आहे आपला इथून सुरुवात करायची त्यामुळं गोलाकार येतो आणि मुंड्यामध्ये चुना वगैरे पडत नाही इथून सुरुवात करायची आणि इथपर्यंत असा गोलाकार द्यायचा म्हणजे जे आपण पहिल्यांदा जो मुंडा घेतलेला जे सरळ नाकलेली त्याला दीड इंचाच्या मुंड्याचा आकार देता आहे एक इंचाच्या मुंड्याला आकार देताना दीड इंचापासून सुरुवात करायची आणि जो आपण पाव इंच बाहेर घेतला ना त्या पाव इंचाला ह्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे बाहेरच्या मुंड्याला बाहेर नाही आकार द्यायचा आतल्या मुंड्याला आजच्या साईडनी आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीनं म्हणजे तुमचं मुंड्यामध्ये जे काही प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम येणार नाही अशा पद्धतीनं तुम्ही मुंड्याला आकार देऊन घ्या आता आपण मुंड्याला आकार देऊन गेलेला आहे तर आता आपण इथं कटोरीचं मार्किंग करूया कटोरीचं मार्किंग करताना आपल्याला सुरुवातीला क्रॉसपट्टी टाकायची आहे क्रॉसपट्टी आपण इथं हुकलुकच्या साईडला तीन इंच आणि नंतर एक अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे तर फिटिंगच्या बाजूला पण आपण अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे सुरुवातीला जे अडीच इंचा बॉक्स तयार करायचा आपल्याला अडीच इंचाला बॉक्स तयार केल्यानंतर परत सरळ लाईन आहे त्यावरती तीन इंचाला मार्किंग करायचं आणि आपल्याला वरती गर्वमध्ये ह्या पॉईंटला जॉईन करून घ्यायचा आहे म्हणजे हा आपल्याला क्रॉसपट्टीला असा आकार देऊन घ्यायचा आहे म्हणजे क्रॉसपट्टी आपली एकदम व्यवस्थित अशी येते आता पट्टीचं मार्किंग झालेलं आहे तर आता आपल्याला कटोरीचं मार्किंग करताना हा जो छातीचा चौथा भाग आणि मार्जिन साडेनऊ इंच आहे साडेनऊचा आपल्याला मध्ये काढायचा आहे पावणे पाच इंच तर प तसं गणित करायला जमोर नसेल तर हा डबल फोल्ड टेप करायचा इथं मार्किंग करायचं आहे ज्या ठिकाणी आपण मध्य काढलेलं आहे ते आपल्याला कटोरीचं मार्किंग आहे इथं आपण एक इंचाला मार्किंग करायचं त्याच्यानंतर जो आपला अडीच इंच एक किन, इंच एक इंचचा मुंडा आहे तिथून खाली अडीच इंचाला एक मार्किंग करायचं आहे तुम्हाला जर कटोरीला आकार द्यायला येत नसेल बऱ्याच जणींना प्रश्न पडतो कटोरीला गोलाकार देता येत नाही त्यांच्यासाठी कटोरीला गोलाकार कसा द्यायचा सरळ घ्यायचा आहे आपण हे इथपर्यंत सरळ घ्यायचं हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला मार्किंग केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे हा आपला इथला पॉईंट आहे हा आपला पॉईंट आहे आणि हा एक आपला पॉईंट आहे तर आपण आता असं कर गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने तुम्ही आकार द्या म्हणजे ज्यांना कटोरीला आकार देता येत नाही त्यांनी अशा प्रकारे आकार दिला तर कटोरीचा आकार आपला एकदम व्यवस्थित येतो त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही आकार देऊन घेऊ शकता तर आता हे आपलं मार्किंग झालेलं आहे आता आपण हे कट करून घ्यायचं आहे जसं मार्किंग जसं कटिंग करायचं आहे म्हणजे आपण एक इंचाच्या मुंड्याला जसा आकार दिला झेडींचा मुंड्याला आपल्या बाहेरच्या जे मार्किंगनं आकार दिला ना त्याच पद्धतीनं तुम्ही ते कट करून घ्यायचं आहे आता आपल्याला इथं तर कट मारायचं आहे आणि दोन्ही पेपर आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत एक जसा मुला पण कट करायला विसरायचं नाही जसं आपलं मार्किंग आहे तसंच तर पाठीमागच्या भागाचं कटिंग करताना तुमचा पाठीमागचा जेवढा गळा आहे तेवढा घ्या तुम्ही हे आपला गळारुंदीचा कट आहे ऑलरेडी नवीन त्याला मार्किंग केलं आहे आणि इथंही आपण अडीच इंच गळारुंदी घेऊन ते आपण कटिंग केलेलं आहे बत्तीस साईचा ब्लाऊज आहे बत्तीस साईच्या ब्लाऊजसाठी आपण परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे तर कटोरी कशी वाढवायची आणि बाई कटिंग कशी करायची त्या दोन्ही व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल तिथे जाऊन तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला परफेक्ट पद्धतीनं पर कटोरी ब्लाउचं कटिंग करता येईल व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद